पोलिसांनी खासदार सोनावणे यांना धमकी दिलेली आहे. पोलिसांनी खासदाराविरोधात आक्षेपार्ह पोस्ट केली आहे आणि ती चर्चेत आहे. सोनावणे यांनी मानवाधिकार आयोगाकडे पोलिसांची तक्रार देखील केलेली होती. पोलिसांनीच खासदार सोनावणे यांना धमकी दिलेली आहे. आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली आहे आणि या पोस्टनंतर सोनावणे यांनी मानवाधिकार आयोगाकडे तक्रार दिलेली होती.
आपल्यासोबत खासदार बजरंग बाप्पा आहेत. बाप्पा, मोर्चा सगळीकडे चालू आहे जोरदार पद्धतीने, परंतु काय वाटतंय, सरकार सहकार्य करतंय, सरकारला संवेदना आहेत?
नाही, सरकारने संवेदनशीलतेने वागलं पाहिजे आणि सरकारने आमच्या देशमुख कुटुंबियाला न्याय दिला पाहिजे या मागणीसाठी आम्ही सर्वजण येतो आहोत. आम्ही सर्वजण इथे सामील होतो या मोर्चामध्ये आणि मारेकऱ्याला सर्वांना पकडलं पाहिजे. आणखी एक मारेकरी जी प्राथमिक दर्शी जे हे केलं तो एक जण आणखी आरोपी अटक झालेला नाही आणि बाकी सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे आणि मास्टर माइंड त्याची अटक झाला पाहिजे.
दहशत खूप पाहायला मिळते. अगदी तुम्हाला धमकी आल्याचं माहिती मिळते, तुम्हाला धमकी आली अशा पद्धतीने नेमकी काय, नेमकी काय बाप्पा, बाप्पा नेमकी काय धमकी आली?
ते होतच असतं, त्याला काय धमक्याला जे त्यांची
बाप्पा नेमकी धमकी काय?
नाही, मला काय धमकी अशी आलेली नाही आहे किंवा कुठला काय विषय नाही. आता जो विषय आहे तो ते त्या पद्धतीने करेल. आपल्याला जो आहे त्यांनी एका पोलिसनी काहीतरी पोस्ट केलेली आहे, मी त्यांची वाट बघतो की ते प्रेस कधी घेणार आहेत.
अच्छा, म्हणजे आपल्याला असं वैयक्तिक धमकी नाहीये.
हां, नाही, आता वैयक्तिक धमकी हे आपण ज्या त्या वेळ येईल त्यावेळेस सगळं मी बोलतोय. चला चला,
बाप्पा, बाप्पा शेवटचा प्रश्न बाप्पा, धनंजय मुंडे म्हणतायत की मला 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 जाणून बुजून अडकवलं जातंय असं धनंजय मुंडे म्हणतायत.
आपल्याला ते काय म्हणतात त्यांना माहित आहे, त्यांचं त्यांनाच विचारा.
धनंजय मुंडे म्हणतायत,
मी ते प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
पण ते असं काय आहे का बाप्पा, जातीय राजकारण केलं जातं?
अहो, ह्याच्यात सर्व जाती धर्माचे लोक आहेत, सर्व जाती धर्म.